बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. आज आपण साटेली भेडशी या मतदारसंघात आहेत. आपल्यासोबत अ, ठाकरे सेनेचे अ, कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत आणि स्वतः उमेदवारही या या ठिकाणी आहेत. कशा प्रकारे त्यांचा लोकांकडून त्यांना सहकार्य मिळतं, प्रतिसाद मिळतो आहे, थेट थेट त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत सिद्धेश कासार हे पंचायत समितीसाठी या ठिकाणी उमेदवार आहेत. अ, सिद्धेशजी, काय सांगाल, कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद लाभतोय?
नमस्कार, मी सिद्धेश गुरुनाथ कासार, साटेली साटेली बेडशी पंचायत समितीमध्ये मी उभा आहे. प- मी साटेली बेडशी पंचायत समितीमध्ये आप गावगाव फिरताना मला लोकांकडून असा चांगला प्रतिसाद भेटत आहे. लोकांची जी समस्या आहे ती मी पूर्ण करण्यासाठी त्यांना आश्वासन देत आहे आणि युवा वर्गाकडून अ, चांगला प्रतिसाद भेटत आहे. त्या जोरावर ही मी निवडणुकीसाठी अ, <clears throat> चांगला प्रयत्न अ, निवडणुकीसाठी प्रयत्न करत आहे आणि येणाऱ्या काळात अ, लोकां लोकांनी मला भरपूर मतदान द्यावे व पाच तारीखला अ, ज्या मतपेटीत मला सगळ्यांनी अ, मते घालून निवडून द्यावी अशी मी लोकांकडे विनंती करतो. आणि जी लोकांची कामे आहे माझ्या पंचायत समितीमध्ये अ, ती मी पूर्ण करण्यासाठी अ, कटिबद्ध राहील. आणि <clears throat> ही ही लढत ही लढत सध्या अ, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. पण अ, कितीही धनशक्तीचा वापर झाला तरी जनशक्तीचा जनशक्तीचाच विजय होईल आणि ह्या जनशक जनशक्तीसाठी जी जनशक्ती अ, जी ताकद आहे ती लोकांना कळेल. आणि येणाऱ्या मांगेलीसारख्या दुर्गम गावातील जी कामे असेल, ज- जे जास्त करून जी पर्यटनाचा जो विकास आहे त्यासाठी मी न- त्यांना प्रयत्न करेन. आणि इतर इतर ज्या गावामध्ये जी कामं आहे, जी माझ्या पंचायत समिती अन मध्ये जी अंडर जी गावं येते त्याच्यासाठी मी जी पाहिजे ती कामे करणं, चांगल्या सोयीसुविधा अ, अशा लोकांसाठी देण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि भविष्यातच अ, मला अ, निवडणुकी <clears throat> आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाशी मी गेले अनेक दहा वर्ष निष्ठावंतपणे कार्य कार्य करत आहेत. या या कार्याचा फळ मला आज या पक्षाकडून विश्वासाने दिलेला आहे. त्या विश्वासासाठी मी पा सा पात्र ठरेल आणि <clears throat> जी कामं काही असेल लोकांची व शिवसेने शिवसेनेमार्फत जी काय काय कामं असतील ती मी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करेन.
नक्कीच नक्कीच. आपल्यासोबत अ, अ, ठाकरे सेनेचे तालुका प्रमुख संजय गवज आहेत. अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे प्रतिसाद होतो. संजयजी, काय सांगाल, या ठिकाणी आपण प्रचार करतायत दोन्ही उमेदवारांचे?
साटेली बेडशी जिल्हा परिषदसाठी माजी सभापती सन्माननीय सुनंदा ताई आहेत आणि आमचे युवाचे आयडॉल आपले सिद्धेश कासार, ज्यांना आज मोठ्या प्रमाणात दोघांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जनतेचा पाठिंबा मिळत आहे. आपल्याला माहीत आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे नेहमी जनतेसाठी काम करणारा पक्ष आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून आमचे दोन्ही उमेदवार आज जनतेच्या पाठिंब्यावर निवडून शंभर टक्के तर येणारच आहे. पण या ठिकाणी ज्या मगाशी आमचे सिद्धेश कासारने सांगितले आहे, धनशक्तीचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापर होणार आहे आणि जन धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा एक सामना आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि या सामन्याच्या माध्यमातून मी जनतेला आवाहन करतो, ज्या ठिकाणी धनशक्ती आहे ती आपल्याच्या आपल्यासाठी विकत घेण्याचा एक माध्यम केलेला आहे. अनेक ठिकाणी बिनविरोधचा हा जो फॉर्म्युला तयार केला आहे त्यामुळे मतदारांना आज किंमतच राहिलेली नाही. जर ही किंमत टिकून ठेवण्याची आज सर्वांना गरज आहे, मतदारांची जी किंमत आहे, ज्यांची आज आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार टिकवून ठेवण्यासाठी विरोधात विरोधकांना सुद्धा आम्ही त्या सभागृहामध्ये पाठवलं पाहिजे. या ईर्ष्येने आज आम्ही त्या मतदारसंघामध्ये फिरत आहोत, जेणेकरून आमचा उमेदवार हे दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि येणाऱ्या आवा येणाऱ्या ज्या पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषदमध्ये आवाज उठवण्यासाठी आमचे दोन्ही उमेदवार सक्षम आहेत. आणि हे जनतेला आज कळून चुकलेलं आहे की धनशक्तीचा हा पराभव निश्चित होणार आहे आणि जनशक्ती या ठिकाणी विजयी होणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत अ, जिल्हा परिषदचा उमेदवार अ, सुनंदा धरणे आहेत. ताई, काय सांगाल, याही यापूर्वी आपण पंचायत समितीमध्ये उपसभापती हे पद भूषवलेलं आहे, काय सांगाल यावेळी कशा प्रकारे लोकांचा प्रतिसाद लाभतो?
नमस्कार. मी प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी प्रत्येक लोकांचा मला चांगल्या प्रकारे सहभाग आहे. माझ्या माता भगिनी पण माझ्यासोबत चांगल्या प्रकारे आहेत. मागच्या न्या- पंचायत समितीच्या म, पाच वर्षाच्या सेसमधून जी काही कामं झाली ती सर्व मी आ- त्या माझ्या मा मतदारसंघात परिपूर्ण केलेली आहे. कुठलं काम असं म्हणजे मी असेच राहील असं काय नाही आहे. याच्यापुढे आता जिल्हा परिषदमध्ये नक्कीच मी निवडून येईन असं मला तर खात्रीच आहे. आणि मी पुढे याच्यापुढे काय म्हणजे जे जे काय असतील म्हणजे सेस वगैरे जनतेचे राहिलेले काम महिलांसाठी, खास करून महिलांसाठी काहीतरी महिला भवन वगैरे सगळं खास करून काहीतरी क करू शकतो आम्ही.
राहिलेली कमी.
आणि कर शंभर टक्के मी खात्री करून सांगते, याच्यापुढे म जी जी कामे माझ्या मतदारसंघात येईल निश्चितपणे मी परिपूर्ण करेन.
नक्कीच.
अ, आपल्यासोबत युवा सेनेचे तालुका प्रमुखही आहेत. अ, मदनजी, काय सांगाल, युवा युवा पिढीतले आपले सिद्धेश कासार हे तरुण तडफदार उमेदवार या ठिकाणी अ, निवडणूक रिंगणात आहेत, काय सांगाल?
अ, साटेली अ, जिल्हा परिषद मतदारसंघातून पंचायत समितीसाठी उमेदवार म्हणून आमचे युवा सेनेचे सिद्धेश कासार या उमेदवारी आम्ही त्यांना शिवसेना पक्षाकडून दिलेली आहे. आणि अ, महत्त्वाचा असा विषय आहे की जे युवकांचे प्रश्न आहेत, येथील युवक गोव्यात आप रोजगारासाठी गोव्यात जात आहे आणि अ, येथे जात असताना आमच्या इकडचं जे पर्यटन आहे त्या पर्यटनासाठी इकडे कोणत्याही म्हणजे कुठल्याही माध्यमातून पर्यटनाचा विकास झालेला नाही. आणि असे जे प्रश्न आहेत, जे प्रलंबित प्रश्न आहेत, ते प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आमचे उमेदवार सिद्धेश कासार अ, नक्कीच प्रयत्न करतील. त्याला आमचा अ, आमच्याबरोबर म्हणजे आमचा शिवसेना पक्षाचा पाठिंबा पण त्याला असेल. तसेच आमच्या उमेदवार ज्या जिल्हा परिषदच्या उमेदवार सुनंदाताई धरणे, ज्या मागील काळामध्ये पंचायत समितीच्या उपसभापती म्हणून त्यांनी या भागामध्ये काम पाहिलं, त्यांनी या भागामध्ये अनेक विकास कामे पण केलेली आहेत. त्या विकास कामाच्या जोरावर त्या जिल्हा परिषदच्या या रि- रिंगणामध्ये उतरलेल्या आहेत. आम्हाला नक्कीच विश्वास आहे की आज आम्ही प्रत्येक अ, अ, मतदारसंघामध्ये फिरत असताना अ, सर्व वयोगटातील जे ज्येष्ठ नागरिक असतील, अ, तरुण युवा वर्ग असतील किंवा महिला असतील, या सगळ्यांना शिवसेना उद्धव ठाकरेच्या उमेदवारांकडून एक आशा आहे की नक्कीच हे उमेदवार आपले काहीतरी प- जे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी अ, हे आपल्यासाठी वचनबद्ध असतील असा त्यांना प्रश्न आहे. कारण बाकीचे उमेदवार आहेत ते जन आपल्या धनशक्तीच्या जोरावर उभे आहेत, पण आमचे जे उमेदवार आहेत ते जनतेची जी पॉवर आहे ती जनतेची पॉवर त्यांच्याबरोबर आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की या जिल्हा परिषदवरती आणि पंचायत समितीवरती भगवा फडकेल ही मी आशा व्यक्त करतो.
नक्कीच आपण आज या ठिकाणी पाहिलं, साटेली भेडशी जो मतदारसंघ आहे या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं या समीकरण आहे, पण नक्कीच जनशक्तीचा या ठिकाणी विजय होईल असं या ठिकाणी ठाकरे सेनेने विश्वास दर्शवला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग.